निकाल आणि निकाल आलाय का फायनल फायनलचा निकाल या ठिकाणी आज सुंदर असं मैदान कटपड केसरी सण दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या कल्पनेत आणि यांच्या प्रेरणेनं आज या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये माई जवळपास साडेपाचशे प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला त्यामध्ये या ठिकाणी बहात्तर गट झाले बहात्तर गटामध्ये नव सेमी झाले त्यामध्ये नऊ गाड्या क्वार्टर फायनलला पात्र झाल्या आणि नऊ गाड्या फायनल साठी पात्र झाल्या ज्या गाड्या फायनल साठी पात्र झाल्या त्यामध्ये फायनलचा निकाल निकाल आणि निकाल आजच्या मैदानामधील कठपळ केसरी फायनलच्या मैदानातील क्रमांक फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय झाले का तास क्रमांक नऊ वरून पाहिली गाडी भैरवना आयुष दारा उमेश चे धारपळे फुरसुंगी या गाडीचा नववा क्रमांक आला <laughs> सुंदर अशी गाडी पाळी आर केौंड साहेब गुनवडे साहेब गुनवडे यांचा सा लखनपाला आणि नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोलापाला कटपर केसरी मैदानातील फायनल ची नवव्या क्रमांकाची मानकरी डॉक्टर संजय मोकाशी आयोजित कटपळ केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी दारातली आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरावडे या गाडीच्या आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी कुमारी तनिष्का सागराजी घाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम मुरुमकरांचा कवारी फोर बाय फोर जगदाळे आकाश जगदाळे संग्राम ग्रुप शिरोडे यांचा संग्रामपाला ते आजच्या केसरी के मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी कटपल केसरी भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी बारामतीकरांचं आणि कटपळकरांचं संपन्न झालं त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पालिका आणि राजनंदिनी नंदुबा सागडे घराडे यांच्या नावावरती नशीब गौंड साहेब गाडी खेळ या सातवा सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली रायनंद सागरे गराडे यांच्या नावावरती नशीब बाजवलं आर के गौड साहेब गोरावडेकरांचा लखन आणि नितीन सोनाडीकरांचा भोला हे सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले आणि नवव्या क्रमांकासाठी गाडी पाहली होती आयुष्यादा ढरपळे फुरसुंगीकरांचा यक्का आणि त्या तोडीला विजयबा पुतळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवलीकरांचा देवा ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठेवले होते लिहिताना मिस्टेक झाली होती कटपळ केसरी भावी आणि दिव्य मैदान आणि मैदाना या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानखरी तास क्रमांक एक वरून पाळली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा बेदना बे... बिंजोरचा बेतासबादच्या मथुरे एक हजार एक पाल आणि त्याच्यावर अक्षय शिवा निघडे सातारा रोहनभैया बर्गे शेठ पाटील यांचा राजधानी एक्सप्रेस बलमाते आजच्या मैदानातील कटपल केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटपळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवडे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज पाला कारण बैलगाडी मालक आपल्याला पुकारलं होतं नावा द्या तुम्ही दिली नाहीत त्यामुळे या ठिकाणी मसोबापासून सुरेश आठोळे यांचा घरचा साज आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठोळे यांचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ताज क्रमांक चार वरून आलेली गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप सत्तर बहात्तर माहेर खोमने कटप या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली माहेर कोमणे कटपळ यांच्या नावावरती नशी वाजमवलं घनश्यामदा सागर शेड भांडे भोंगवली यांचा राहुल्या या पाल आणि निलेश भोसले नीरावागर आणि शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची बुलट पाली बुलट आणि राहुल्याच्या कटपळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटपळ केसरी दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी प्रसन्न मदने साहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली मदने साहेब सोनगाव बारामती ओमकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाहिले तुला जोपाई बलगाडी संघटना खालुमरे आर वी धर्मेंद्र पवार राहुल शेठ भालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्यापाला टिंग्या आणि टिंग्या फायर आजच्या कटपळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी कटपळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीय साडी या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी हर तास क्रमांक सात वरून आलेली हरहर प्रसन्न श्री साई नाना खोळे तांदूवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी साई सागरनाना खोडे तांदूवाडी बारामतीकरांचा साधू शेचा सा फुलनाचा बादशाह पक्षापाला आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा कटपळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटपळ केसरी ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि कटपळ केसरी किताब आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तयार क्रमांक पाच वरून धावली गाडी मस्कोबा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सिद्ध ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओमकार मिश्र यांचा गाडी पिष्टी साखरा आणि चतुरीला पारा तारीकर स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगाव पाडगाव आणि विजय कपूर शिर्व यांचं वादळ पाळव वादळ आणि पिष्टन भव्य आणि देवी अशा कटपड केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चाहत्यांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार आहे आणि धन्यवाद आहे चला बक्षीस इतर